तर मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रातील दोन लोकसभा मतदारसंघात हाय व्होल्टेज लढती ह्या झालेल्या आहेत. त्यात एक मतदारसंघ आहे बारामती लोकसभा मतदारसंघ आणि दुसरा आहे सांगली लोकसभा मतदारसंघ. तर सांगली लोकसभा मतदारसंघ आणि बारामती लोकसभा मतदारसंघात प्रतिष्ठेची लढाई. मग अशात बारामती लोकसभा आणि सांगली लोकसभा मतदारसंघात काय होणार त्याबद्दल सविस्तर माहिती, एक्झिट पोलचा अंदाज आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. खरं तर लोकसभा निवडणुकीसाठी सातव्या टप्प्यातील मतदान पार पडल्यानंतर 1 जून रोजी एक्झिट पोलचे अंदाज हे समोर आले. महाराष्ट्रात महायुतीला फटका बसताना दिसतोय. अशात महत्त्वाचं म्हणजे दिल्लीचे लक्ष असलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघात काय होणार याबद्दल सगळ्यांचं हे लक्ष आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीसाठी डोकेदुखी ठरलेल्या सांगली लोकसभा मतदारसंघात काय होणार याबद्दल सुद्धा एक्झिट पोलने अंदाज मांडलेला आहे. मग अशात हे अंदाज काय हे पाहिलं तर खरं तर बारामती लोकसभा मतदारसंघात पहिल्यांदाच पवार विरुद्ध पवार असा राजकीय संघर्ष बघायला मिळालेला. अशात शरद पवार यांची कन्या सुप्रिया सुळे यांच्या विरोधात अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनाच निवडणुकीच्या रिंगणात त्यांनी उतरवलेलं. तर बारामतीतून कोण जिंकणार याचा अंतिम निर्णय 4 जून रोजीच येईल. परंतु अशात एक्झिट पोलने अजित पवारांची चिंता वाढवणारा अंदाज व्यक्त केलेला आहे. खरं तर बारामती लोकसभा मतदारसंघात अटीतटीची लढाई होईल आणि सुप्रिया सुळे ह्या वरचढ ठरतील असा अंदाज एक्झिट पोलमध्ये मांडलेला आहे. त्यामुळे बारामती लोकसभेच्या निकालाची उत्सुकता ही आणखीन वाढलेली. ज्यात खरं तर बारामतीमधून पाहिलं तर मग सुप्रिया सुळे ह्या जिंकू शकतात, तर सुनेत्रा पवारांचा पराभव होऊ शकतो अशी शक्यता एक्झिट पोलमार्फत वर्तवली जाते. मग अशात येथून कोण बाजी मारेल हे 4 जूनला स्पष्ट होईल. पण मग आता अशात सांगली लोकसभा मतदारसंघात कोणते पाटील जिंकणार आपण याबद्दल बोललो तर खरं तर सांगली लोकसभा मतदारसंघावरून महाविकास आघाडीत प्रचंड घुसळण झाल्याचं पाहायला मिळालं होतं. काँग्रेसने या मतदारसंघासाठी प्रयत्न केले, पण उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने जागा वाटपाआधीच उमेदवार घोषित करून सांगलीवर कब्जा मिळवला. त्यामुळेच काँग्रेसचे विशाल पाटील यांनी अपक्ष म्हणून दंड थोपटले. ज्यात सांगली मतदारसंघातून भाजपने पुन्हा एकदा संजय काका पाटील यांना संधी दिलेली, तर ठाकरेंनी चंद्रहार पाटील यांना तिकीट दिले. त्यामुळे तिन्ही पाटलांमध्ये सांगलीची लढत ही होत असली तर खरी लढत विशाल पाटील आणि संजय काका पाटील यांच्यातच झाली. तर मग सांगली लोकसभा निवडणूक 2024च्या एक्झिट पोलमध्ये विशाल पाटील यांचं पारडं जड असल्याचं एका वृत्तसंस्थेच्या एक्झिट पोलने अंदाज वर्तवलेला आहे. तर एक्झिट पोलनुसार सांगली लोकसभा मतदारसंघात विशाल पाटील यांच्या विजयाची दाट शक्यता आहे, तर संजय काका पाटील यांचा पराभव होऊ शकतो. त्यामुळे उद्धव ठाकरे यांचे उमेदवार असलेल्या चंद्रहार पाटील यांना किती मते मिळणार आता याबद्दल सुद्धा उत्सुकता आहे. अशात येथून पाहिलं तर मग विशाल पाटील हेच पुढे दिसतात.
त्यामुळे जर एकूण पाहिलं तर बारामतीत सुप्रिया सुळे तर सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये विशाल पाटील यांचं पारडं जड दिसते. अशात यांचा निकाल 4 जूनला स्पष्ट होईल. पण अशात तुम्हाला काय वाटते, इथून कोण येईल ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय महाराष्ट्रातील 48 जागांवर कोणते उमेदवार विजयी होऊ शकतात आणि कोणाचा पराभव होईल त्याबद्दल एक्झिट पोलचा अंदाज पाहायचे असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.